पाचोरा तालुक्यातील वाडी जिल्हा परिषद शाळेत 25 मार्च 2025 रोजी पापमोचनी एकादशी निमित्त गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे दिंडोरी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध असे सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले. यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, शालेय साहित्य वाटप आणि अन्नदान यांचा समावेश होता. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व कार्यक्रम संपन्न झाले. पाचोरा तालुक्यातील वाडी जिल्हा परिषद शाळेत दिनांक 25/3/2025 रोजी पापमोचनी एकादशी निमित्त आणि गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे दिंडोरी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध असे सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, शालेय साहित्य वाटप आणि आदिवासी भागातील लोकांना साडी, कपडे, खाऊ वाटप तसेच मोफत अन्नदान सुद्धा करण्यात आले. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या 80% समाजसेवा आणि 20% अध्यात्म या उक्तीनुसार हे सर्व कार्य पार पडले. वाडी शाळेत तसेच कडे वडगाव येथील सेवेकरी संदीप पाटील यांनी विद्यार्थ्यांना बालसंस्कार विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी पत्रकार गजानन भाऊ लाधे गायकवाड, आप्पा संजय पाटील पाचोरा, पत्रकार बालचंद राजपूत, गोपाल शहाणे, वाडी येथील सरपंच, उपसरपंच, शालेय समिती अध्यक्ष सेवेकरी अभिषेक पाटील आणि तसेच शिक्षक व शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरु माऊलींना वाढदिवसाच्या अभिष्टचिंतनाच्या लाख लाख शुभेच्छा. आज पापमोचनी एकादशी आहे आणि या पापमोचनी एकादशी निमित्त परमपूज्य गुरु माऊलींचा 70वा या ठिकाणी वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. खरं तर परमपूज्य गुरु माऊलींनी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचा जो विस्तार आहे तो सात समुद्राच्या पलीकडे घेऊन त्या ठिकाणी गेलेले आहे आणि आज महाराष्ट्रातच नव्हे तर देशातच नव्हे तर बाहेर आंतरराष्ट्रीय म्हणजे बाहेरच्या देशातही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादाने चालू झालेले आहे. खरं तर श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये 80% समाजसेवा, 20% अध्यात्म या न्यायानं हा मार्ग या ठिकाणी मार्गक्रमण करीत आहे आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादाने जवळपास 7000 श्री स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र या ठिकाणी सुरू झालेले आहेत आणि या केंद्राच्या माध्यमातून आध्यात्मिक, सामाजिक ज्या काही सेवा असतात तर या मार्गातून चालल्या जातात आणि सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. खरं तर आज परमपूज्य गुरु माऊलींच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी आरोग्य शिबिर असतील किंवा विविध ठिकाणी या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, अन्नदान असेल किंवा आदिवासी भागातील लोकांना या ठिकाणी वही पेन वा आपला कापड वाटप असेल, शालेय विद्यार्थ्यांना वही पेन वाटप असेल, असे विविध उपक्रम या ठिकाणी गुरुमाऊलींच्या वाढदिवसानिमित्त राबवले जातात. आणि आम्ही या ठिकाणी एक छोटासा प्रयत्न केला आणि आपल्या या परिसरामध्ये ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन या ठिकाणी वही पेनाचं वाटप करत आहे. अशा 1100 वह्या, 1100 पेन परमपूज्य गुरुमाऊलींच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या परिसरामध्ये या ठिकाणी वाटत आहोत. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र वडगावकडे अंतर्गत या ठिकाणी सेवा चालू आहे आणि चांगला प्रकारचा प्रतिसाद या सेवेला या ठिकाणी आपले शिक्षक लोक या ठिकाणी देत आहे. विद्यार्थ्यांना एक आगळा वेगळा आनंद याच्यातून या ठिकाणी मिळत आहे. परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद सर्वांना मिळावा. बालसंस्काराचं महत्त्व, युवा संस्काराचं महत्त्व या मुलांपर्यंत या ठिकाणी पोचावं आणि मुलांना आई वडिलांचं, गुरुजनांचं महत्त्व, थोरामोठ्यांचं महत्त्व, शिक्षकांचं महत्त्व कळावं, हा यामागचा मुख्य हेतू उद्देश या ठिकाणी आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही हा जो काही छोटेखानी उपक्रम या ठिकाणी करत आहोत, तर परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद सर्वांना मिळावा. परमपूज्य गुरुमाऊलींना पुनश्च या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.